सर्वांना नमस्कार. सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, आपल्या सर्व सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. संपूर्ण भारतभर शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव आपण साजरा करत आहोत. या निमित्तानं जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी व शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी यांच्या वतीनंही परभणी जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षण सप्ताह अंतर्गत दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस अंतर्गत आपण शिक्षण सप्ताह या कालावधीमध्ये साजरा करण्यात करत आहोत. दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीसची जी एक थीम आहे तर ती थीम आहे क्रीडा दिन. या संदर्भामध्ये आपण नेमकं या पाठीमागचा उद्देश नेमका काय आहे आणि कोणते उपक्रम या दिवशी आपण राबवणं अपेक्षित आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. सादर करत आहे डॉक्टर प्रल्हाद खुणे, वरिष्ठ अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी. दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपण क्रीडा दिन या अंतर्गत विविध उपक्रमांची या दिवशी रेलचेल असणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी याला दोन हजार वीस असं म्हणतो. यामध्ये आपल्या अभ्यासक्रम जो आहे शालेय अभ्यासक्रमामध्ये खेळाला एक विशिष्ट असं महत्त्व असल्याचं नमूद आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये स्वदेशी खेळांना सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. या खेळाच्या माध्यमातूनच देशाची संस्कृती, लोककला यांचा परिचय उत्तम रीतीने आपण विद्यार्थ्यांना करून देऊ शकतो असं यामध्ये अधोरेखित करण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने केंद्र शासनाचा जो शिक्षण मंत्रालय आहे, शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी काही मार्गदर्शक सूचनाही त्या ठिकाणी खेळासंदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्गमित केल्या गेल्या होत्या. मग आजचा जो काही क्रीडा दिन आपण साजरा करणार आहोत याचं काही उद्दिष्ट आहेत का? तर त्याचे उद्दिष्ट आहेत. विद्यार्थ्यांच्या पायाभूत आपण जे काही पायाभूत अवस्था ज्याला म्हणतो आहे किंवा प्रारंभिक अवस्था म्हणतोय या संदर्भामध्ये म्हणजे सुरुवातीपासूनच प्रारंभिक अवस्थेपासूनच किंवा पायाभूत अवस्थेपासूनच खेळ आणि फिटनेसचं महत्त्व आमच्या सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पटवून देणं हे आवश्यक आहे. यामध्ये पहिलं उद्दिष्ट सांगता येईल की खेळ आणि तंदुरुस्ती याबद्दल याच्या महत्त्वाबद्दल आम्ही विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता वाढवणं आवश्यक आहे, हे पहिलं उद्दिष्ट आहे. दुसरं उद्दिष्ट, समकालीन खेळांच्या समांतर देशी खेळांना सुद्धा आम्ही प्रोत्साहन देणं अपेक्षित आहे. ज्या पद्धतीनं आम्ही इंटरनॅशनल खेळांना महत्त्व देतो आहे त्याचबरोबर आमच्या देशी खेळांना सुद्धा महत्त्व द्यावं. तिसरं, तरुणांच्या मनामध्ये सांघिक भावना आणि शिस्तीची भावना जागृत करणे. चार, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढवणे. खेळ हा विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग बनवणं हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे.
सहावं, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः भारतीय स्वदेशी खेळां खेळांना प्राध प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे. सात, विद्यार्थ्यांमध्ये अभिमान, खिलाडू वृत्ती आणि नैतिक वर्तनाची सकारात्मक वृत्ती विकसित करणे. आठ, विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त करणे. विविध सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एका सामायिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना त्या ठिकाणी वृद्धिंगत करणं. आणि दहा, खेळातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक आणि नैतिक मूल्य रुजवणं. अशा विविध प्रकारच्या हेतूने आज म्हणजे दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपण क्रीडा दिन त्या ठिकाणी साजरा करणार कर करत आहोत. यामध्ये विशेषतः क्रीडा दिनाच्या औचित्याच्या अनुषंगाने तिसऱ्या दिवशी आपण विद्यार्थ्यांना स्वदेशी जे खेळ आहेत यांना प्राधान्य देण्यासंदर्भामध्ये आपण शपथही त्या ठिकाणी देणार आहोत. या संदर्भामध्ये पुढील काही मार्गदर्शक सूचनाही खेळा खेळाच्या आयोजनासंदर्भामध्ये देण्यात आलेल्या आहे, ते आपण थोडंसं पाहूया. म्हणजे कोणते उपक्रम घेता येऊ शकतील, कोणत्या मार्गदर्शक सूचना आहेत. यामध्ये पहिल्यांदा खूप साधं सरळ सोपं आपण पाहूया. आपण आता शालेय स्तरावरच्या पहिल्या सत्रामध्ये म्हणजे शाळेची जी सुरुवात होते तर त्या पहिल्या सत्रामध्ये आपण काय करू शकतो, एक ते दोन तासामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे स्वदेशी खेळांचं आयोजन. म्हणजे आपला पहिला उपक्रम हा होऊ शकतो की स्वदेशी खेळांचं आयोजन आपण करू शकतो. मग इयत्ता पहिली ते पाचवीसाठी आपण कोणते खेळ घ्यावेत, तर यासाठी इयत्ता पहिली ते पाचवीसाठी आपण सापशिडी, शर्यत, गोटा, गोट्या, सागरगोटे, भोवरा, टिपरी, लंगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या अशा विविध प्रकारचे खेळ किंवा यासारखे विविध प्रकारचे खेळ आमचे शिक्षक बंधू त्या दिवशी त्या ठिकाणी आयोजन या या खेळांचं आयोजन, स्थानिक खेळांचं आयोजन, स्वदेशी खेळांचं आयोजन त्या ठिकाणी करू शकतात. म्हणजे एक तर पहिली पहिली ते पाचवीसाठी आपण त्या ठिकाणी ही खेळ घेऊ शकतो. इयत्ता सहावी ते बारावीसाठी बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे, शर्यत, लंगडी, लंगोरी, तीन पायाची शर्यत, लांब उडी, उंच उडी, लेझिम हे आपण खेळ क्रीडा दिनाच्या औचित्याने इयत्ता सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण आयोजित करू शकतो. तसेच केंद्र शासनाने जे स्पंद प पंच्याहत्तर स्वदेशी खेळांची यादी त्या ठिकाणी सांगितलेली आहे, आपण नेटवर जाऊ शकता आणि एकंदरीत पंच्याहत्तर खेळापाहिजे ती जी काही यादी आहे पंचा पंच्याहत्तर स्वदेशी खेळ आहेत, तर ते सुद्धा स्वदेशी खेळ आपल्या परिस्थितीनुसार सहजगत्या खेळता येणाऱ्या खेळांची निवड आपण त्या त्यामधूनही करू शकतो. परंतु मित्र हो, मला असं वाटतं एकच दिवस असल्याकारणाने आपण वरी नमूद केलेले जे काही विविध प्रकारचे खेळ आहे त्यामधील काही खेळांची निवड आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करू शकतो.
आपल्याला यामध्ये आणखी काही करता येऊ शकेल का? तर शक्य झाल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धाही आपल्याला आयोजित करता येऊ शकतील आणि यामधील जे काही विजेते जे काही खेळाडू असतील किंवा काही संघ असतील तर या संघांनासुद्धा किंवा खेळाडूंनासुद्धा यथोचित त्यांचा सन्मानही आपण करू शकतो. त्यानंतर महत्त्वाची बाब ठरते की जे स्वदेशीचे खेळाचे जे काही आयोजन आपण करणार आहोत तर या संदर्भात आयोजनाच्या दरम्यानमध्ये स्थानिक काही खेळाडू असतील, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय असतील, राज्यस्तरीय असतील किंवा राष्ट्रीय स्तरावरील काही खेळाडू असतील किंवा इंटरनॅशनल स्तरावरील आपल्या परिसरातील काही खेळाडू असतील तर त्यांनाही आपण या स्पर्धेसाठी जे खेळाची स्पर्धा घेणार आहोत, खेळाचं महत्त्व सांगण्यासाठी त्यांचं व्याख्यानही त्या ठिकाणी आपण आयोजित करू शकतो किंवा त्यांनी नेमकं काय खेळाले खेळाच्या संदर्भामध्येही त्यांच्याकडून माहिती आपण जाणून घेऊ शकतो, त्या खेळाडूंची आपण मुलाखती त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याचबरोबर आपली जी काही शाळा व्यवस्थापन समिती आहे या सम समितीतील सदस्यांनासुद्धा यामध्ये आपण ह्या कार्यक्रमामध्ये आपण सक्रिय सहभाग घेण्याची आपण विनंती त्यांना करू शकतो. त्याचबरोबर पालक आणि नागरिक समाजातील जे काही समाजातील जे काही प्रतिष्ठित व्यक्ती असतील यांनाही समाज संस्था असतील किंवा एन जी ओज असतील किंवा स्वयंसेवी संस्था असतील यांची देखील आपण या कार्यासाठी मदत घेऊ शकतो. सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा आपण एक गोष्ट इथं आवर्जून लक्षात ठेवली पाहिजे मित्र हो, की सर्वसामान्य बालकं हे खेळामध्ये विशेषतः सहभागी होतात, परंतु आमची सी डब्ल्यू एस एन विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा त्यांनासुद्धा आपल्या खेळामध्ये समाविष्ट हो होता येऊ शकेल किंवा त्यांनाही सहभागी होता येऊ शकेल अशाही खेळांची आम्ही असेही खेळ आम्ही आमच्या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी घेणं हे अपेक्षित आहे. एकंदरीत आपण पाहिलं असेल की खूप म्हणजे स्वदेशी जे खेळ आहेत याला आपण आजच्या दिवशी क्रीडा दिनाच्या निमित्तानं आपण हे साजरे करणार आहोत. मग याच्यातून आम्हाला नेमकं साध्य काय करायचं आहे, आम्हाला अपेक्षित परिणाम नेमका काय हवा आहे, तर विद्यार्थी आणि समाज यांच्यामध्ये खेळाविषयी जे काही महत्त्व आहे या महत्त्वाची जी काही समज आहे ही समज आम्हाला निर्माण करायची आहे. विद्यार्थ्यांमध्ये खेळाची भावना आम्हाला विकसित करायची आहे आणि वर्गाबाहेरील शिक्षणाचा जो काही अनुभव आहे तो अनुभव आम्हाला विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने निर्माण करता येऊ शकेल. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, तंदुरुस्ती, नि निष्पक्षपातीपणा, संघकार्य आणि एकता ही विशिष्ट मूल्य ही वर्गामधूनच तयार होतील असं नाही, तर आम्हाला सांघिक खेळाच्या माध्यमातून आनंददायी पद्धतीनं आम्ही विद्यार्थ्यांमध्ये कशा पद्धतीने निर्माण करू शकू याचा विचार या निमित्तानं मला करा करावासा वाटतो. सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी यांनीही दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रोजी क्रीडा दिनाचं क्रीडा दिनानिमित्त विविध उपक्रमांचे खेळांचे आयोजन करून विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाला त्या ठिकाणी चालना द्यावी. धन्यवाद.